नमस्कार. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अत्यंत प्रिय मित्र असलेल्या गौतम अदानी यांच्या वेगवेगळ्या कंपन्यांना आपल्या देशातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये विविध प्रकल्पांच्या नावाखाली अतिशय मोक्याच्या प्राईम लोकेशनवरच्या जमिनी करोडो मूल्याच्या, अब्जावधी मूल्याच्या अगदी फुटकळ भावात, अगदी नाममात्र दरात 1 रुपया हेक्टरी वगैरे वगैरे, म्हणजे जवळपास फुकटच खिरापतीसारख्या वाटण्यात येत आहेत सध्या मागच्या काही वर्षांपासून. त्याविषयीचं वृत्त किंवा बातम्या दिल्या, सरकारच्या या भ्रष्ट आचारांचा पर्दाफाश केला म्हणून पत्रकार abhisar sharma आणि आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे असलेले सामाजिक राजकीय विषयांचे सडेतोड विश्लेषक raju parulekar यांच्या विरोधामध्ये गुजरातच्या गांधीनगर न्यायालयामध्ये फौजदारी गुन्हा अदानी ग्रुपच्या वतीने दाखल करण्यात आलेला आहे. त्या न्यायालयाने abhisar sharma आणि raju parulekar यांना समन्स बजावून परवा येत्या 20 तारखेला कोर्टामध्ये प्रत्यक्ष हजर राहायला सांगितलेलं आहे. दुसरीकडे दिल्लीच्या रोहिणी न्यायालयाने अदानी ग्रुपच्या विरोधामध्ये कोणतंही वृत्त, कोणत्याही बातम्या प्रसिद्ध करण्यासाठी सर्व माध्यमांना बंदी केलेली आहे आणि त्याच आदेशाचा वापर करून आता सरकारी यंत्रणांनी सुद्धा मागील काही काळामध्ये, म्हणजे लक्षात घ्या, मागच्या काही काळामध्ये ज्या ज्या यूट्यूब चॅनल्सनी आणि वेब पोर्टल्सनी अदानीच्या विरोधामध्ये व्हिडिओ केलेत, बातम्या केल्यात किंवा लेख प्रकाशित केलेत, ते सगळं डिलीट करण्याचा फतवा जारी करण्यात आलेला आहे. त्यांनी ते सगळं डिलीट केलं नाही स्वतःहून, तर सरकार किंवा सरकारचा संबंधित विभाग ते सगळं डिलीट करणार आहे. म्हणजे आता देशामध्ये काय सुरू झालंय ते पहा. सरकारचा लाडका असणाऱ्या उद्योगपतीने काहीही केलं तरी त्याकडे माध्यमांनी अजिबात लक्ष द्यायचं नाही, त्याबाबतचं वृत्त प्रकाशित करायचं नाही, त्यावरती आधारित व्हिडिओ बनवायचे नाहीत. आम्ही अदानीला केवळ 1 रुपया भाड्याने हजारो एकर मोक्याची किंवा बागायती जमीन त्याच्या पॉवर प्लांटसाठी देऊ किंवा फुकटात हजारो एकर वनजमीन खनिज उत्खननासाठी त्याला देऊ, त्या विरोधात कोणीही ब्र सुद्धा उच्चारायचा नाही आणि उच्चारला तर मग फौजदारी गुन्हे दाखल करू, अशी ही मोदी सरकारची दडपशाही आता उघडपणे आणि अगदी खुलेआम अदानीसाठी सुरू झालेली आहे. हा देश हे सगळं सहन करणार का, इतकाच आता प्रश्न आहे. मुख्य प्रवाहातील जवळपास सगळे आपल्या देशातील TV channel, जवळपास सगळी वर्तमानपत्र ही गोदी मीडियाचा भाग बनलेले आहेत.
नरेंद्र मोदींच्या चरणाशी लीन झालेले आहेत ते सगळे. आपण सगळेच पाहतोय मागची 10-12 वर्ष. मग खऱ्या वृत्तांकनासाठी आणि घटनांच्या खऱ्या विश्लेषणासाठी उरले ते केवळ यूट्यूब आणि वेब पोर्टल्स वगैरे. सरकारने आता त्या सगळ्याची सुद्धा नाकेबंदी करायला घेतल्याचं पूर्णपणे स्पष्ट झालंय. abhisar sharma आणि raju parulekar यांच्या विरोधात दाखल झालेले फौजदारी गुन्हे हे त्या सगळ्या हुकुमशाहीचंच द्योतक आहे. एकीकडे आपण जागतिक महासत्ता बनणार असल्याचा डांगोरा पिटतो रोजच्या रोज, मात्र त्याचवेळी जगातील प्रमुख जे देश आहेत, मोजले गेलेले आहेत, त्या देशांमध्ये माध्यमांच्या स्वातंत्र्याबाबत फ्रीडम ऑफ प्रेसच्या रँकिंगमध्ये 180 देशांच्या यादीत आपण 155व्या नंबरवर, इतक्या खालच्या तळाला आहोत. याची कोणतीही लाज गोदी मीडियाचा भाग बनलेल्या या देशातील बहुतांश पत्रकारांना, माध्यमांना राहिलेली नाही. आज रवीश कुमार, abhisar sharma, पुण्यप्रसून वाजपेयी, अजित अंजुम, अशोक वानखेडे आणि असेच आमच्यासारखे लहान मोठे लोक आपल्या देशातली संविधान, लोकशाही आणि माध्यम स्वातंत्र्य टिकवण्यासाठी जीवावरती उदार होऊन झुंजतायत, म्हणून तो आकडा 180 पैकी 155वर तरी आहे, अन्यथा तो 180व्या नंबरवर अगदी तळाला शेवटचा असला असता. abhisar sharma आणि raju parulekar यांच्यावरती फौजदारी गुन्हे आणि तेही त्यांचं राज्य नसलेल्या राज्यामध्ये गुजरातमध्ये दाखल होणं हे अजिबात स्वस्तात हलक्यात घेण्यासारखं नाही. हा लोकशाहीवरचा आणि आपल्या देशातील उरल्या सुरल्या स्वतंत्र पत्रकारितेवरचा प्रचंड मोठा असा आघात आहे. आपण सगळ्यांनीच एक गोष्ट अगदी व्यवस्थितपणे लक्षात घ्यायला हवी. कुठेही हुकुमशाही कधीही अगदी थेटपणे मी आले हुकुमशाही सगळे निर्बंध सोबत घेऊन अशा प्रकारे येत नसते गाजावाजा करत. तुम्ही जगाच्या इतिहासाचा याबाबतचा धांडोळा घ्या. हुकुमशाही कधी शांतपणे आणि कायदेशीर मार्गांचा वापर करूनच हळूहळू प्रवेश करते. बदनामीचे खटले दाखल करणं, अवमाननेचे खटले दाखल करणं, विविध यंत्रणांकरवी धाडी टाकणं, समाज माध्यमांवरती हळूहळू निर्बंध आणणं, हे सगळे हुकुमशाहीच्या आगमनापूर्वीचे महत्त्वाचे टप्पे असतात. पहा तुम्ही, आपल्या चरणांशी लीन न झालेले स्वतंत्र पत्रकार हे कोणत्याच हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारला कोणत्याच देशातल्या आवडलेले नाहीत, आवडत नाहीत, कारण ते कायम त्या प्रवृत्तीचा पर्दाफाश करत राहतात. मेहनतीने ती प्रवृत्ती स्वतःची जी एक महाकाय भव्य दिव्य इमेज बनवण्याच्या प्रयत्नात असते, त्या प्रयत्नांच्या स्वतंत्र पत्रकार ठिकऱ्या उडवत राहतात.
त्यांच्यावरती थेट बंदी कशी आणणार ना? मग आपल्या बटीक बनलेल्या स्वायत्त यंत्रणा आणि देशातील न्यायालयांचा वापर त्यासाठी करून घ्यायचा, हे असं सगळं एक प्रचंड मोठं षडयंत्र आहे. आजपर्यंत कधीही नव्हती अशी भयानक परिस्थिती आता आपल्या देशामध्ये उद्भवलेली आहे, निर्माण झालेली आहे. अंबानी आणि अदानी यांच्या ताब्यात देशातील मुख्य प्रवाहातील जवळपास सगळी माध्यमं गेलेली आहेत. त्यामुळे आता या घडीला आपल्या देशामध्ये राजकीय सत्ता केंद्रातल्या आणि राज्यातल्या आणि दोन कॉर्पोरेट उद्योजक साम्राज्य हातात हात घालून काम करतायत. स्वातंत्र्य प्राप्तीपासून आपल्या देशात अशा प्रकारची विदारक परिस्थिती कधीही निर्माण झालेली नव्हती आणि त्यामुळेच देशाच्या विविध राज्यांमधील जमिनी, अगदी आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा, मुंबई असो, नागपूर असो, कवडी मोल भावाने काही कॉर्पोरेट साम्राज्यांकडं खुलेआम सोपवल्या जात आहेत. त्याची कोणतीही वृत्त तुम्हाला मुख्य प्रवाहातील TV news चॅनल्सवरती किंवा मुख्य वर्तमानपत्रांमध्ये कुठेही दिसणार नाहीत. ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल केवळ स्वतंत्र पत्रकारिता करणाऱ्यांच्या यूट्यूब चॅनल्सवरती किंवा वेब पोर्टल्सवरती. त्यामुळेच आता त्या माध्यमांचाही गळा घोटण्याचे प्रयत्न पद्धतशीरपणे नियोजनबद्ध सुरू झालेले आहेत. राजू परुळेकर हे मागच्या काही वर्षांमध्ये सातत्याने मराठीसह हिंदी, इंग्रजी या तीनही भाषांमध्ये विविध यूट्यूब चॅनल्सला मुलाखती देऊन जनतेपर्यंत वास्तव, वस्तुस्थिती, सत्य पोचवण्याचा, सरकारच्या काळ्या भ्रष्ट नीतीचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. तीनही भाषांमधून रोज किमान 10 लाख लोक त्यांना देशपातळीवरती ऐकत असतात. त्याशिवाय ते पूर्वीचं ट्विटर आणि आत्ताचं एक्स, फेसबुक, इन्स्टा आणि समाज माध्यमांचाही ब्लॉगिंगचा अतिशय प्रभावी वापर करत असतात. abhisar sharma हे सुद्धा तेच काम त्यांच्या यूट्यूब चॅनल्सवरनं करत असतात. हुकुमशाही वृत्तीला ते सगळं कसं काय मान्य होणार? झाले गुन्हे दाखल आणि ते सुद्धा दिवाणी स्वरूपाचे नव्हे तर थेट फौजदारी स्वरूपाचे. हा सुद्धा आता एक जागतिक पॅटर्न झालेला आहे. आपण पाहतोय मागच्या काही वर्षांमध्ये आम्ही लोकशाही मानतो असं तोंडाने बोलायचं, मात्र प्रत्यक्षात न्यायालय, माध्यमं वगैरे सगळं मागच्या दरवाजानं आपल्या हाती घ्यायचं भक्कमपणे. चीनमध्ये तेच घडलं, रशियामध्ये तेच घडलं आणि आता अमेरिकेत सुद्धा ट्रम्प महाशय तेच करण्याच्या प्रयत्नांमध्ये आहेत, ते आपण पाहतो. टर्की, हंगेरी आणखी अशा प्रकारची हुकुमशाही प्रवृत्तीची अनेक उदाहरणं आपल्याला सद्य काळात देता येतील. आपला देश त्यात कसा काय मागे राहणार नाही का? मी आपल्या अभिव्यक्तीवरती साधारणपणे 2 वर्षांपूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, हे साम्य तुम्हाला अचंबित करेल या टायटल खाली. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल, तो एपिसोड पाहिला नसेल तर जरूर पहा, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देऊन ठेवतो.
2 वर्षापूर्वींचा आहे, परंतु पहा, हिटलरने त्याची सत्ता जर्मनीत प्रस्थापित करताना जे जे काही केलं त्याची तंतोतंत पुनरावृत्ती आपल्या देशात कशी होत गेली मागच्या 10-12 वर्षात ते पाहताना खरंच तुम्ही अचंबित होऊन जाल. सगळे संदर्भ आणि दाखले सुद्धा त्या सगळ्याचे मी त्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, जरूर पहा, इंटरेस्टिंग आहे. आज प्रश्न फक्त इतकाच आहे की ही जी आमच्यासारख्या काही लोकांची, मी खरं म्हणजे त्यात अगदी नगण्य आहे, आपला अभिव्यक्ती खूप छोटं चॅनल आहे, परंतु जे काही आहे मुंगी इतका वाटा उचलतोय आपण, स्वतंत्र पत्रकारिता करतोय, सरकारच्या चुकांना गैरबाबींना गैर म्हणण्याचं जे धाडस या काळात सुद्धा आम्ही दाखवतोय, प्रचंड ट्रोलिंग आणि खटले वगैरे सगळं सहन करून उद्या हा सगळा आवाज सुद्धा बंद झाला तर मग काय उरणार आहे लोक हो? केंद्र किंवा राज्य सरकारांना काहीही अगदी बिनदिक्कतपणे बिनधोकपणे करण्यासाठी सगळीकडेच मोकळं रान मिळणार आहे. त्या सगळ्यातून आमचं नुकसान नागरिक म्हणून जे काय व्हायचं ते होईल, परंतु जनता म्हणून तुमचं नुकसान जे काय होणार आहे ते सुद्धा महाप्रचंड असणार आहे. या देशातील सुजान जनतेने आता हे ठरवण्याची वेळ निश्चितपणे आलेली आहे की तुम्हाला सत्ताधाऱ्यांसमोर गुडघे टेकवणारे, लाचार होणारे, त्यांना दिवस रात्र मुजरा करत राहणारे पत्रकार हवेत, माध्यमं हवेत की सत्ताधाऱ्यांसमोर न झुकणारे माध्यमं तुम्हाला हवेत, तसे पत्रकार तुम्हाला हवेत. तुम्हाला सत्ताधाऱ्यांचे गैरप्रकार, भ्रष्टाचार दडपणारे पत्रकार हवेत, त्यांच्यामध्ये सामील होणारे हवेत की ते उघड करणारे आणि देशहित सांभाळणारे पत्रकार हवेत. इथे आज प्रश्न केवळ एकटे राजू परुळेकर किंवा abhisar sharma यांचाच नाही, तर काळ प्रचंड सोकावतोय तो खरा प्रश्न आहे. उद्या राजू परुळेकर आणि abhisar sharma यांना जेलमध्ये सुद्धा हे सरकार डांबू शकेल, काही सांगता येत नाही. गुन्हे जर अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे नोंदवलेत तर ते जेलमध्येही डांबू शकतात. अदानीच्या विरोधात काही बोलायचं नाही, काही दाखवायचं नाही, हे आदेश तर निघालेलेच आहेत. ही सगळी दडपशाही या देशातील तमाम सुजान जनता हल्लीच्या जे नेहमीचं झालंय स्थितप्रज्ञ पद्धतीने शांतपणे केवळ पाहत बसणार का, इतकाच प्रश्न आहे आता. आणि नसेल ही दडपशाही तुम्हाला मान्य आणि या देशातील लोकशाही टिकवण्याची तुमची जिद्द असेल तर स्वतंत्र पत्रकारिता करणाऱ्यांची उमेद जर तुम्हाला कायम ठेवायची असेल तर जिथे शक्य तिथे या सरकारी दडपशाही विरोधात जनतेने आता लिहायला हवं, बोलायला हवं. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेमध्ये जे भाषण केलं होतं ते प्रत्यक्षात उतरेल आता. त्यात त्यांनी जे धोक्याचे इशारे सगळे दिले होते त्या भाषणात ते सगळे आता खरे ठरतील. सुजान लोक हो, प्लीज याबाबत लिहा, बोला. जोवर शक्य आहे तोवर तरी लोकशाही आयुधांचा वापर करून आपली नाराजी, आपला संताप, आपला राग, आपली अस्वस्थता व्यक्त करा. त्याचा उपयोग काय होईल वगैरे हा विचार बाजूला सारा, तो विचार करू नका. किमान सध्याच्या या सगळ्या आव्हानात्मक आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही हा देश आणि आमची लोकशाही वाचवण्यासाठी जमेल त्या मार्गाचा वापर करून लढलो तरी होतो, याचं तरी समाधान आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये कायम राहील. बाबासाहेबांच्या त्या महान आणि अत्यंत द्रष्ट्या भाषणावर सुद्धा अभिव्यक्तीचे मला वाटतं 2 एपिसोड आपण केलेले आहेत यापूर्वी, त्यांचे सुद्धा लिंक शोधून या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन ठेवतो. हे दोन्ही तिन्ही एपिसोड वेळ मिळेल तेव्हा अवश्य पहा. थांबतो आज इथेच. धन्यवाद.